नमस्कार मित्रांनो, मी विजय पिसाळ. मित्रांनो, चालू वर्षी प्रचंड अतिवृष्टीमुळं शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालं. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या जनावरांचं असेल, गोठ्यांचं असेल, घरांचं असेल, शेतरस्त्यांचं असेल, नदीकडेच्या जमिनींचं असेल, प्रचंड नुकसान झालं. आणि हे नुकसान कधीही भरून निघणार नाही अशा पद्धतीचं नुकसान त्या ठिकाणी झालं. खरं तर यामध्ये काही व्यापारी वर्गाचं सुद्धा नुकसान झालं. कित्येकांचे दुकानचे गाळे भिजले, दुकानचा माल भिजला. त्याचप्रमाणे काही मोठमोठ्या व्यापाऱ्यांचं सुद्धा नुकसान त्या ठिकाणी झालं. काहींचे गोडाऊन्स वगैरे असतील किंवा काय असेल त्यामध्येही पाणी शिरलं, काही माल भिजला. परंतु जास्तीत जास्त नुकसान हे शेतकऱ्यांचं झालं, बळीराजाचं झालं. आणि हे नुकसान होत असताना महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांना एक पॅकेज जाहीर केलं. पॅकेज फार मोठं जाहीर केलं, 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं. परंतु आजही कित्येक शेतकऱ्यांचे पंचनामे नाहीत. आजही त्या ठिकाणी नुकसानाचे पंचनामे करण्यासाठी अधिकारी वर्ग बांधापर्यंत पोहोचलेला नाही. जवळपास 15 ते 20 दिवस होत आले तरीही पंचनामे नाहीत. काही ठिकाणी तर अशी परिस्थिती निर्माण झाली की शेतकऱ्यांना पाणी ओसरल्यानंतर नवीन पीक लागवडीसाठी शेत दुरुस्त करण्याला सुरुवात केली आणि पूर्वीचं पीक आता असंही तसंही पावसानं वाहून गेलेलंच आहे, त्याचं नुकसान झालेलं आहे, तर ते दुरुस्त करून त्या ठिकाणी नवीन पिकाची लागवड कशी करता येईल ह्या दृष्टीनं प्रयत्न केले. त्यामुळं आता पंचनामा जरी करायला ते लोक आले तर त्यांना ते पीक दाखवता येत नाही, अशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. म्हणजे बळीराजाला तातडीनं दिलासा देण्याची आवश्यकता असताना सगळ्या शासकीय यंत्रणा कामाला लावून तातडीनं त्याचे पंचनामे करणं गरजेचं असताना प्रशासनाच्या माध्यमातून पंचनामे गतीनं होत नाहीत. मग तो कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, या सगळ्या यंत्रणांनी एक विशिष्ट गतीनं काम करणं आवश्यक असताना आज या प्रचंड अतिवृष्टीग्रस्त भागाला सुद्धा दिलासा प्रशासनामुळं किंवा प्रशासनावर वचक, सरकारचा वचक नसल्यामुळं त्या ठिकाणी मिळत नाही.
ह्या अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी कोणाकडे आशेनं पाहायचं आणि त्यांनी मार्ग कसा काढायचा हाच खरा प्रश्न आहे. दिवाळी तोंडावर आहे. दिवाळी तर शेतकरी साजरी करू शकत नाही, परंतु त्याला त्याची शेतजमीन दुरुस्त करणं असेल, घराची पडझड झालेली असेल त्या ठिकाणी त्याची दुरुस्ती करणं असेल किंवा त्याची जी जनावरं मृत पावलेली आहेत त्या ठिकाणी परत त्याला आपला गोठा उभा करायचा असेल, त्याला शेळ्या मेंढ्या घ्यायच्या असतील तर त्या ठिकाणी त्याला तातडीनं मदतीची अपेक्षा आहे, आवश्यकता आहे आणि ते कुठेही होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. आणि अशा पद्धतीनं जर हा कारभार चालू राहिला तर बळीराजा परत कसा उभा राहणार? जे लोक सत्तेवर येण्यापूर्वी आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू अशा पद्धतीच्या वल्गना करत होते, घोषणा देत होते, परंतु प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस ते सत्तेवर आले त्यावेळेस मात्र आज त्यांचे ते शब्द खरे ठरताना दिसत नाहीत, कारण त्यांच्या करणीमध्ये आणि कथनीमध्ये जमीन आसमानाचा त्या ठिकाणी फरक आपल्याला दिसून येतो. राजकारणी लोक हे खरे बोलत नाहीत ही आज लोकांना शर्मेनं सांगायची गोष्ट झालेली आहे. पूर्वीच्या काळी राजकारण्यांचा शब्द हा प्रणाम असायचा. एखादं वचन दिलं, एखादी घोषणा केली तर त्याची पूर्तता करण्याचं काम त्या काळामध्ये घडत होतं. अगदी 90-95 सालापर्यंत राजकीय पक्षाच्या नेत्यांनी, राजकीय नेत्यांनी ज्या ज्या घोषणा केल्या त्या तातडीनं त्याची अंमलबजावणी केली. परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये प्रचंड घोषणा केल्या जात आहेत, मोठमोठी आश्वासनं दिली जात आहेत आणि त्या आश्वासनांना मात्र तिलांजली दिली जाते आणि त्या ठिकाणी नियम आणि अटी लावून वेगवेगळ्या पद्धतीनं लाभार्थींची संख्या कशी कमी करता येईल आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीनं त्यांना दिलासा देण्याऐवजी त्यांची गळचेपी करता येईल अशाच पद्धतीचं कामकाज आज आपल्याला सध्याच्या राजकारण्यांच्या माध्यमातून होताना दिसतंय. आणि हे मात्र अतिशय दुर्दैवी आहे, कारण शेतकरी वारंवार फसवला जातोय, वारंवार भरडला जातोय आणि त्यामुळंच आज शेतकऱ्याला कुणी वाली नाही अशी त्या ठिकाणची परिस्थिती आपल्याला दिसून येते. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून सरकार आणि सरकारी पक्षातील कार्यकर्त्यांना किंवा प्रशासनातील अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना एक सांगायचं आहे की आपण लवकरात लवकर सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करावेत आणि तातडीनं शेतकऱ्यांना दिलासा देण्याची भूमिका घ्यावी, तरच कुठंतरी हा शेतकऱ्यांचा आक्रोश थांबेल. अन्यथा भविष्यामध्ये त्या आक्रोशाचं रूपांतर मात्र भयंकर अशा वेगवेगळ्या घटनांमधून आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. तर प्रशासनाला विनंती आहे की तातडीनं आपण योग्य ती कारवाई करावी. धन्यवाद.